300. तिकडे गर्दी, तिकडे गर्दी हो, त्यांच्याकडे लक्ष द्या तुम्ही. काय म्हणते, त्यांच्याकडे गर्दी, लक्ष द्या तिकडे. 200, 200. पप्पू दादा पाहिलं का तुम्ही? कोण गेलं? 300, 300. अरे भाई, त्याला वाटलं हिने जागा सोडली, रिकामी झाली, तर आला होता बघायला. जरी गर्दीत दिसलं ना तरी आहेत त्याच्या बाहेर. 200. पळा लवकर. येऊ, काय एनर्जी आहे माणसामध्ये. हा, त्याला कळून चुकलं होतं काय ते वाचायचं होतं, त्याला कळून चुकलं. हे 5 जण आता मला नाही घेणार, पळून का नाही गेले यांच्याकडे तुम्ही?
मागे होते ना.
मागे होते म्हणून. अरे काय ए टिकायचा, शेवटपर्यंत टिकायचा. नाही रे, नाही रे, फक्त एक एक 300 शेवट. ए, काय रे तुम्ही असं केलं? ती बिचारी गरीब मुलगी पाहिले, तिचे चेहरे बघून तुम्हाला वाटत तिच्या अन्याय केला तुम्ही. पण बाईचा हात पाहिला का हात? चल तू, तू चल, तू चल. तिघे पण वर्गमित्र चांगले जवळच होते का? हा. तुम्हाला तर काय करायचं तुम्हाला सांगतो. तुम्ही एका मुलीला सोडलं, हा तुम्ही सोडलं, हा हे सगळं खाली बसलेले आहेत ना, सगळ्यांना तुम्ही एकाला एकाला कोणाला तर आउट केलेलं आहे, बरोबर ना? बरोबर ना? एक एकाला. आता त्यांची गरज तुम्हाला, तुम्ही करणार का मदत? हा पाहिलं का, 2 नंबरला जे आउट झाले ते आम्ही मदत करणार. तुम्हाला कोणी घेतलं नाही जवळ आणि मदत कशाला करणार तुम्ही? तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यांमधून आहे ना वस्तू गोळा करायच्या. आणि वस्तू गोळा करताना तुमची एक लाईन आहे ना, बरोबर सरळ स्ट्रेट, ज्याची सगळ्यात मोठी लाईन येईल तो पहिला विनर, दुसरा, तिसरा. रेडी? तयार? 1 2 3 गो. पळा लवकर, या लवकर, पाऊस आला, ठेवा मोबाईल खाली. भिजून सगळ्यांचे. लाईन लाईन कळते का? लाईन लाईन इथून इथून इथून. हा पळा लवकर, पळा लवकर. वैभव लाईन पुढे बरं का तुमची. हा वस्तू काहीतरी ठेवायला लागेल तुम्हाला. पळा लवकर, कुणाचं तरी शर्ट काढू ना. अरे पळा लवकर, पळ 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 लवकर, पळ लवकर, पळ लवकर. शेवटचे 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5. हा कुणाचा फोन आहे? अरे शेजारची वहिनी. ए कोणता परत पुण्या? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. ती दोन कुठं नाही का? ती दोन नाही घेतली. 12, 13, 14, 15, 16, 17. नाही नाही, इथपर्यंत होतं काहीतरी, मी बघितलं होतं. हा हे कळलं का सगळ्या मुलांना? हा वर्गात तेवढा हुशार का होता, कळलं का तुम्हाला? हा याचा, हा वैभवदाचा अभ्यास घरी मुली करत होत्या. आता काय तुम्ही शास्त्रज्ञ का झाले? हा? अभिनंदन, फार कष्ट घेतले तुम्ही. मुलींचा इथे लय फायदा घेतला तुम्ही. नाही नाही, हा मुलींचा लय फायदा घेतला, पण तरी पण आजचे विनर एकच आहेत. अभिनंदन कुठे गेले? गणेश दादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. गणेश दादांना मिळत आहे, त्यांनी गोळा केलेल्या वस्तू द्यायच्या नाही कुणाला.
ग्रुपच्या निमित्ताने याच्यात माझ्या मिस्टरांचा जास्त मला सपोर्ट आहे. माझे मिस्टर मला म्हणले का तू कर प्रयत्न, होणार सगळं. मग मी वैभवला कॉल केला, मग वैभव बोलला हो चालेल मी बोलतो मुलांशी. मग मी मुलींशी कॉन्टॅक्ट केलं, प्रत्येकीला मी 2-2 3-3 वेळा फोन केला, तेव्हा कुठं तयार झाले या. बाई कोण म्हणा मला आज वेळ नाहीये, ही म्हणा आज माझं लग्न आहे घरात, माझं हेच माझं ते, असं खूप चाललं होतं. पण मी प्रत्येकीला रोज फोन करून त्यांना मी हे केलं, या हा तयार केलं मी, याच म्हणलं तुम्ही.
तयार केलं तुम्ही, छान.
आलेले सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन अभिनंदन. या कार्यक्रमासाठी आलेले सर्व मित्रमंडळी, प्रत्येकाला दोन दोन वेळा फोन केलेला आहे, त्या निमित्ताने सर्व आले.
पुढच्या वेळी एकाच फोनमध्ये येतील अशी अपेक्षा आहे.
हा, पुढच्या वेळी एकच फोनमध्ये सर्व इथे अशा अपेक्षा. सर्व गुरुजन वर्ग आले, मॅडम आल्या हायस्कूलच्या, मराठी शाळेच्या, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि असंच कार्यक्रम पुढच्या वेळेस आपण भव्य दिव्य असं घेऊ. सर्वांनी अशी साथ द्या. धन्यवाद.
वैभव, प्रदीप, वर्षा या तिघांनी सगळ्यात जास्त हे केलं, एफर्ट घेतले आमच्या आजच्या या गेट टुगेदरसाठी. पहिलं नाही, अरविंदचं तो मेसेज येईल. पहिले ना या तिघांचं धन्यवाद करते तिघांना. बाकी सगळेजण भेटलं, खूप छान वाटलं. मी पण कालच आले, आता इथून पुढे पण मी एक करेन. आताच अभयने सांगितलं वाटतं, वारुळे अभयच नाव आहे ना, अभय बोलला की आलात ना इकडे कधी तर भेटून जावा, तर मी नक्की प्रयत्न करेन. अरविंद आणि शशिकांतला भेटतेच, ते माझे भाऊच आहेत, पण बाकीच्यांना पण मी ट्राय करेन. सरपंच गावात येऊन जाईल.
भावी सरपंच.
Thank you everyone.
प्रत्येकाला तर आपल्या पर्सनल लाईफमधून वेळ नसतोच आहे, पण जास्त करून तर लेडीजसाठी, तर लेडीज म्हणजे आपलं पर्सनल वेळ काढून इथे आले आणि आजचा प्रोग्राम छान झाला आहे. या इव्हेंट्सबद्दल सगळेजण जेवढे सगळे प्रेझेंट होते सगळ्यांनी चांगल्यापैकी अटेंड केला.
मग पुढच्या वर्षी संख्या वाढेल का कमी होईल?
पुढच्या वर्षी हो हो नक्कीच नाही वाढेलच. जे नाही आले ते पण याच्यामध्ये हे फोटो वगैरे बघून तर नक्कीच येतील.
वाढेल.
त्याबद्दल सगळ्यांचा आभार. Thank you.
बोला.
बोल ना.
पण गेट टुगेदर मध्ये सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुम्ही सगळेजण एकमेकांबरोबर भेटत असताना तुम्ही एक वेळेस तुमची आनंदाची गोष्ट शेअर करू नका, पण तुमचे प्रॉब्लेम पहिले शेअर करा. सगळ्यांना माझी विनंती आहे की मैत्री कशासाठी असते, तर एक गोष्ट अशी असते, आपण काही गोष्टी रक्तातल्या नात्याला सांगू शकत नाही, पण मित्राला हक्काने सांगतो. मित्र त्या सहन करतो, ऐकतो, त्याच्यावर काहीतरी निर्णय घेत असतो. तुम्ही सगळेजण वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत, प्रत्येकजण काम करतोय, प्रत्येकाचे वेगवेगळे कनेक्शन आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असू द्या, पहिला तुम्ही मित्रांना शेअर करा, लाजू नका. मित्रांना सांगितलं त्याचा बोबाटा होईल वगैरे, कारण की आपल्याकडे आता सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे, पैसा वेळ भरपूर आहे. मी सांगतो, तुम्हाला वेळ नाही. आपल्याकडे सगळ्यात जास्त म्हणजे कुणापाशी मन मोकळं करायला जागा नाही. लक्षात ठेवा, कम्युनिकेशन गॅप आहे फार मोठा आपल्याकडे मोबाईल आल्यामुळे. त्याच्यामुळे बरेच जण मनामध्ये भरपूर टेन्शन साचून ठेवतात आणि नंतर एखाद्या टोकाचा निर्णय घेतो ना, आपल्याला नंतर कळतं अरे भाई त्याने असं काहीतरी कशाला केलं किंवा का असं का वागला तो वगैरे. त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण एकमेकांना असाच वेळ द्या, भेटत राहा. तुमच्या ह्या 25 वर्षाच्या असणाऱ्या गेट टुगेदर खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही भेटला त्याबद्दल धन्यवाद, मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही आता तुमचा ग्रुप झालेलाच आहे व्हॉट्सअपवरती वगैरे, तर कधीही कुठे गेलात एखाद्याचं लोकेशन असेल जवळ तर भेटून जा, ते एक भेट असेल. भेटूयात 365 दिवसानंतर कधीतरी सगळेजण भेटलो तर. पण नक्कीच माझी विनंती आहे, देवाकडे प्रार्थना आहे की तुम्ही सगळेजण असेच आनंदी राहा आणि नक्की भेटत राहा. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.